Hingoli जिल्ह्यात काल रात्रीपासून मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस, अनेक नद्यांनी ओलांडला धोक्याची पातळी. पावसाची स्थिती बघता शाळांना आज आहे सुट्टी. परिस्थिती बघता जिल्हा शिक्षण अधिकाऱ्यांचे शाळा बंद ठेवण्याचे आदेश.
नमस्कार. हिंगोली जिल्ह्यातील सर्व शाळा मुख्याध्यापकांना सूचित करण्यात येते की काल रात्रीपासून अतिवृष्टी हिंगोली जिल्ह्यामध्ये होत असल्यामुळे काही शाळांच्या अ, परिसरामध्ये पाणी किंवा वा रस्त्यातील अडथळ्यांमध्ये पाणी निर्माण झालेलं असू शकते. याबाबत माननीय जिल्हाधिकारी यांच्या निरोपानुसार आज हिंगोली जिल्ह्यातील सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. आपण अ, काळजी घ्यावी. विद्यार्थी कुठेही धोकादायक परिस्थितीमध्ये वाहतूक करणार नाहीत आणि शाळेमध्ये येणार नाहीत, यासाठी ताबडतोब आपल्या सर्व ग्रुपवर आपल्या सर्व मुख्याध्यापक, शिक्षक आणि पालकांना याद्वारे अ, मॅसेजद्वारे, व्हिडिओद्वारे आपण त्यांना कळवावे.